माधुरी तेजस चव्हाण, पहिले माधुरी सुभाष कुलकर्णी. आणि आता मी सध्या आहे ना एक म्हणजे जॉब करत होते बँकिंग सेक्टरला, आता बिझनेस जावई बँकेमध्ये.
खिंडे सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना अध्यक्ष समारोप करावा.
अध्यक्ष समारोप करावा.
आणि हे बघा, तुम्ही जर शांत बसत असाल तर मी बोलतो, कारण एक माझी सहकारी आणि सध्या कार्यरत असलेले सर्व शिक्षक आणि दोन हजार दोनच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना, कसं आहे, तुम्ही दोन हजार दोनला ज्या शा शाळेत वर्षाच्या वयाचे असता तर असा माझा अंदाज आहे, बरं. आणि प्रश्न कसा आहे, तुम्ही या शाळेत शिकू शिक्षण घेऊन, या शाळेतली शिदोरी घेऊन तुम्ही स्वतःचे जे गुण कौशल्य आहे ते विकसित केला, डेव्हलप झालेलं आहे, स्टँड झालेलं आहे, हे तुमच्या बोलण्यावरून मी परिचयावरून ऐकलं आणि समजू शकलो. आणि गेट टुगेदर का करावं, कारण काय, गेट टुगेदर केल्यानंतर आपले जुने मित्र भेटतात आणि कोण कोणत्या क्षेत्रामध्ये काम करतं, कुणाचं कोणत्या क्षेत्रामध्ये काम पडतं हे सांगता येत नाही. मोठमोठ्या कंपन्यांमध्ये आहेत आणि आपल्या शाळेचे जर समजा विद्यार्थी तिथं गेला किंवा शिक्षक गेला, आता आमचं कुठेही असो, आपल्या शाळेचा विद्यार्थी आहेच. आम्ही गेलो की तिथं भेटला विद्यार्थी की तो आमचं काम कोणत्याही परिस्थितीत होतच, जिल्हा कलेक्टर ऑफिस असो, कारण आमची शाळाच इतकी मोठी होती, इतकी मोठी आहे बरं, आणि इतकी मोठी आहे की जवळपास तीनशे साडेतीनशे विद्यार्थी दहावीच्या बॅचला राहायचे. ते हुशार होते ते एका ठराविक लेवलपर्यंत थांबले, पण जे काही विद्यार्थी हुशार नव्हते ते इतके पुढे सरकले. हा, आणि ते खूप खूप पुढे सरकलेले. त्याच्यासाठी एक गेट टुगेदर करण्यामध्ये कसं आहे, एकमेकाचं भलं होत असतं आणि एकमेकाची कामं पडतात. आणि एक तुम्हाला जाता जाता मी ऐकलेली गोष्ट सांगतो. एक एक मुलगा होता आणि तो मुलगा स्वतः हाताने स्वयंपाक करायचा, दोन चार पोळ्या बनवायचा आणि नंतर तो जायचा, दोन चार पोळ्या घेऊन सोबत जायचा, दोन तीन पोळ्या घरी ठेवायच्या संध्याकाळी खाण्यासाठी.
आणि दररोज एक उंदीर यायचं आणि ते पोळ्या खाऊन जायचं, दोन अर्ध्या पोळ्या खाऊन जायचं. आणि मग नंतर काय, तो मुलगा पाहतो मी पोळ्या करून ठेवतो आणि ते पोळ्या जातात कुठं, म्हणजे कशी उंदीर भेटला, काल्पनिक असेल ती गोष्ट. आणि मग त्याच्यामध्ये त्या उंदराला तो बोलतो, का रे बाबा, एक तर माझं जमत नाही, लवकर लग्न जमू नाही लागलं, आणि तो मी केलेल्या पोळ्या का खातो तू? आणि मग तो म्हणतो, मी ह्या तर नदी पार करायची कशी, नदी पार करायची कशी प्रश्न पडला. तिथे एक मोठा कासव होता आणि कासवला म्हणला की मला पलीकडे जायचंय नदीच्या, तर मी कसं जाऊ? मी माझ्या पाठीवर बस, मी जातो, तू कशासाठी जाणार आहे?
दोन हजार दोनची बॅच, सगळे विद्यार्थी बऱ्याच वर्षानंतर आज एकत्र आलेले आहेत. त्यांच्यावरती जो आनंद आहे ओसंडून वाहत आहे. खूप वर्षानंतर आज त्यांचं एक काय म्हणतात गेट टुगेदर होत आहे. ओके,
थांबा सर, मला व्हिडिओ घ्यायचा.
बोला बोला.
Three
Two thousand two batch.
Cheer up, cheer up. जसं तुम्ही इथं करायचे तसंच बोला. Once more again.
थांबा थांबा सर, दोन मिनिटं फक्त.
भारत माता की जय, भवानी.
वंदे वंदे भारत माता की वंदे वंदे जय भवानी.
एक साथ तेच चला गया तेच.
साने गुरुजी विश्राम.